ना आमचा इथं accident झाला एकदम डेंजर. या आईला बा डेंजर पडलो एकदम. हे बघा पार माती बघा, गाडी बघा अख्खी माझी गाडी डेंजर. ज्या आईला बा हे बघा गाडी अख्खी घसली बा, फुटली गाडी माझी अख्खी.
हे बघ काय घासली गाडी आमची. हे बघा.
गाडी लय डेंजर accident झाले माझा, अख्खी गाडी फुटली माझी. बघा मी पडलो डेंजर. ज्या आईला कुठं कुठल्या जंगलात आलो काय माहीत नाही मला, पण पार पाय पाय बी पुरं रक्त बिक्त निघतंय डेंजर. आईला अक्का आरसा बिरसा आहे बघा, ही अख्खी घसली गाडी. माझे पाय बघा इथं, हे बघ अक्का कातडा बितडा निघले. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चाललो फार्म हाऊसवरती ना आमचा इथं accident झाला एकदम डेंजर. हे बघा या आईला बा डेंजर पडलो एकदम. हे बघा पार माती बघा, गाडी बघा अख्खी माझी गाडी डेंजर. ज्या आईला बा हे बघा गाडी अख्खी घसली बा, फुटली गाडी माझी अख्खी.
हे बघ काय घासली गाडी आमची. हे बघा.
गाडी लय डेंजर accident झाले माझा, अख्खी गाडी फुटली माझी. बघा मी पडलो डेंजर. ज्या आईला कुठं कुठल्या जंगलात आलो काय माहीत नाही मला, पण पार पाय पाय बी पुरं रक्त बिक्त निघतंय डेंजर. हे बघ गाडी तर बघा आईच्या गावात
दुलानी माती.
हे गाडी घसली अख्खी बघ, हे बघ, या आईला पूर्ण आईला वाचवा येणार नाही.
इथं कोण वाचवायला बी येणार नाही.
यांचे पाय बघा, कामगार वाटतं कामगार. तर आरामात जाऊ जायला.
जंगल.
बाबा बाई बघ अख्खी गाडी मागली रे, लेडीजची मागली. ह्यो रस्ता बघा तुम्ही, बाबा बाबा ह्यो घातक एकदम.
लय बेकार रस्ता रे आका.
अरे हवा टाईट होईल आता. आराम आरामात जाऊ पुढं पुढं, बघू मग किती पडतो आपण. चला गाईस फायनली फार्म हाऊसला पोहोचलोय. तुम्हाला गाडीची अवस्था दाखवतो माझी, थांबा जरा. म्हणजे फार्म हाऊसच्या आतमध्ये राहू दे आम्हाला.
हा, उतरून दे मला.
इथं मागं.
लय हालत खराब.
पाय बघ.
लाईटर चालू, लाईटर जागा चालू, लाईटर
ब्रो.
दाखव नीट करून दाखव. गाईस एवढा डेंजर accident झाला ना आता. हे बघा पाय बघा, पाय बघा, अख्खी गाडी घसली बघा इथं बघा. हे बघ आईला अक्का आरसा बिरसा आहे बघा, ही अख्खी घसली गाडी. माझे पाय बघा इथं, हे बघ अक्का कातडा बितडा निघले, भिकारी अवस्था झाली पूर्ण.
सोलपटले तो.
इथं जोरात पडलो एकदम. घसले का रे?
हे बघ, हे बघ.
नाही तेवढीच आहे ना.
हा, तेवढंच.
यो काय खोबरा निघले
खोबरा.
गाईज बघा, बघा दाखव इकडे. गाईज बघा अख्खी गाडी घसली बघा. हे बघा गाडी घसली पूर्ण. हे बघ पडलो ना रे.
या आला लय भारी रस्ता सांगितला त्यांना.
या आईला जिंदगी त्यांच्या मला इथं झटका बसतो इथं, म्हणजे इथं बेकार लागले, एकदम बेकार लागले.
काय
या हाड हाड
काय एवढा भारी रस्ता आहे तो.
हाडूक ना लय दुखते माझा. अरे एवढा यायला एवढा भंगार जागा एकदम.
अरे आम्ही गेलो कसा, आलो कसा, आम्हाला माहित.
तो ह्यो आपल्याला शॉर्टकट होता माहितीये का?
ते इकडनं आले असते परवडलं.
अरे गाडी ते बघ, दोन असे असतात रस्ते आणि तो वरचा बांध असतो, तर बांधावर चढलो, माझ्या पाय डायरेक्ट हायवेत. हे बघ डेंजर पडलो इथं बघ. हे पण यांची गाडी पण बघ. हे बघ इथं खोबरा, हे बघ खोबरा निघला बघ गाडीचा.
अरे बा पाय बी बघ.
तुझी पण तू पण परवा.
नाही, मी नाही पडलो.
अरे ये, अरे पाय, अरे आमची पाय बघ तू कुठच्या आकाशाचा रस्ता का?
बघू.
अरे हे बघ, अरे असं एक मधी रस्ता.
तू रस्ता असा चुकीचा सांगशील तर कसा होईल?
अरे तू पाय बघ ना, पाय बघ, तू पाय बघ.
काय हो, किती 10 वेळे आले इथं.
काय धावलं चक्कर? आता गाडी धुतोय आम्ही लोक. गाडी धुवा साहेब आमची.
यो ना
हा, आमची गाडी धुवा आता. आमचा लोकेशन नाही अक्षय, आपल्या लोकेशन चुकीचा पाठवतो यो.
काय कामाचा पण नाही तो असा बी. अरे बघ माझ्या हातात बघ माझी जायला
मग गाडी चांगली येतो, चकाचक धुवा आता.
या पायाला बिका मुक्का मार लागला माझ्या गाडी.
गाडी लागली का रे?
अरे मग
ये बघू इधर गाइस, अबे हमारी गाडी इधर वॉश हो रही है.
गरम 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 तापलेली गाडी.
हे बघ, गाडीच्या वाफा बघा तुम्ही, कारण एवढी तापली ना ती. ए ऋषी मार. गाई आता आमचा accident झालता, पण बोलत आलो फार्म हाऊसला येऊ बोललो ना, पुलामध्ये पाणी पण नाही,
काहीच नाही मजा.
पायांच्या एवढा पाणी आहे. आता दिवस खराब आहे एकदम, गाडी पण पडली ना, पुलात पाणी पण नाही, तरी आता आम्ही पोहोचतोय आम्ही. चला. येडा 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 झाला.
पाणी नाही रे, पाणी नाही.
अरे आयफोन दिला काय झाला?
गरमी में ठंडा पानी नाना.
लाईक करतो ते.
तर गाईज आता वाजला सकाळचे 7. आम्ही मस्त मॅगी वगैरे, मॅगी जाम भूक लागले.
आम्ही बनवले नाही.
मी झोपलेलो मस्त या मॅगी वगैरे मस्त नाश्त्याला. काय बोलतो मग मॅगी मॅगी फुकटची खायला मजा येते ना.
पहिल्यांदा सगळ्यात
मस्त मॅगी खाऊ सकाळ सकाळी. गाई फार्म हाऊस चमचे नाही त्याच्यामुळे काय काय सांगू, काय अवस्था झाली आमची इथं.
बाबा चटका.
घे घे चमचे नाही घे, थांब तुझ्या खायला मागशील. काही ताटली नाही भेटली म्हणून डायरेक्ट टोपशीर घेतली. काय दिवस आला पोरांच्यावरती रे. अरे काय कोणचा आहे रे
काय रे मंग्या मंग्या
या, कोणाचा रे?
काय रे?
मंग्या.
काय पण पितात रे. जाम भारी पण ताट भारी आहे का.
अरे याचा चमचा बघ.
बिला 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 काय चमचा तुम्हाला दाखवू शकत नाही माणसाला आमच्या, म्हणून जाऊ द्या उलट.
ए, त्याला पण दाखव दाखव त्याला. लय मोठा चमचा घेतलाय.
चमचाले भारी बट घे बिलक बिलक तू घे डाल भात.
घेते घेते चमचा घेते.
चाय. तर गाईज चला आता आम्ही चाललोय घरी. मस्त फार्म हाऊसवरून निघलो आणि आपली गाडी बघा, हे बघा पूर्ण गाडी घसली, नवीनच गाडी अख्खी. हे बघा वाट लावून टाकली गाडीची अख्खी मिनी. तर चला घरी जाऊ पटापट आता. चालेल, चल.
चरबी आहे रे.
अरे रे मंग्या थैली घे चायला.
मारेला फुटून एवढा बेकार मारेला.
चल चल. तर काही चला आता मस्त मी घरी आलोय ना, थोडासा झोपलो ना, पायाची सूज काही कमी होते, बोट पूर्ण सुजलंय, बोट हालतच नाही, असा हात लावला तरी दुखतंय. तर मला असं वाटतंय नसाव नच चढले वाटतंय. तर आता मित्राला बोलवलंय, जातो इंजेक्शन घेतो, कारण मला नाही जिमचे वांदे होतील.
देणारे पागल.
किती लय पाय दुखतोय ग.
हा उड्या मारलं कुठे सांगितलं नाही पोरांना.
गौऱ्या बरा आहेस ना गौऱ्या आपला?
मजेत.
हे थांब रे, अरे थांब रे, चिमटा किती.
जवळा घ्या.
गाई चला जाऊ डॉक्टरकडं ना, मग इंजेक्शन घेऊन येतो. बरा वाटतं. जिमचे ना माझे वांदे होतील. काय रे
त्यांच्या जिमला गेलं काय होतं याला पोरांच्या बघ रे जेल गाणं
मला नाही आणला का रे तुम्ही? अरे आरू मला नाही आणला का रे? मला देणार
पोटात लागेल ना.
तुझ्या आईला तुझ्या ठेव कुचकीत. चला आता डॉक्टरकडे आलो ना, लय जोरात इंजेक्शन दिला बाबा बा. आता कुठं दिलं ते सांगू नाही शकत, पण लय जोरात दिलंय. ए गप. लय बघा आता त्यांनी मला मलम दिले, इंजेक्शन दिला, गोळ्या दिला ते. आणि जर तो बोलला जर सूज कमी नाही झाली, कारण मला पाय उचला पण जमत नाही, मग बोलतो एक्सरे काढू, एक्सरे काढू आणि मग बघू फ्रॅक्चर वगैरे असलं तर. तो फ्रॅक्चर वगैरे असलं एक्सरे काढू.
काय रे फ्रॅक्चर इथून तिथून फिरतो आता. आता
फ्रॅक्चर असलं ना जमत चाला बोलतो ते काका बोलायचं, फ्रॅक्चर असलं चाला जमत नाही बोलतो.
पाय डोक्यावर ठेवून चालवतो.
अरे पण मला पाय उचलता येत नाही ना नॉर्मल.
आता काय उचलतो?
काय बघा लय डेंजर सुजलंय. तर चला आता गोळ्या खाऊ, क्रीम लावू ना, बघू सूज कमी होते का नाही. तर चला काय ब्लॉग इन करतो.
दाखव मग.
आज जिमला पण जाणार नाही, बघू जर सूज कमी जिमला जाईल. तर ब्लॉग आवडला असेल ना की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा विसरू नका. चाल इकडे, बाय बाय Bye bye.
क्या रे ऐसा करते रे?